आता खाल्लेस हा, बस झालं, बस झालं, बस, नको नको, बस झालं, चल चल इकडं हो, ओय ओय इकडं हो, नाही मिळणार, चल. हे बघा मित्रांनो, याला मी आता स्टिक दिल्यात, हे बघा यातल्या, आणि आता इथे ठेवलंय पॅकेट, पण याला अजून खा. सांगू सगळ्यांना, सगळ्यांना सांगू, सांगू का? पाणी पी पहिले, पाणी पी, आधी पुसले. हे बघा पाय पण घाण घेऊन आलाय. म्हणलं ये म्हणून इकडे खायला. हा पाणी प्यायचं दिलंय सोडून, पी पाणी, पाणी पी. स्टिक आता नाही मिळणार तुला, ते भांडणं बिंडणं मला नाही पाहिजेत. ते जा, जा बाहेर जा, निघ बाहेर, निघ, जा बाहेर का, बस. बांधून ठेवू तुला मग? ठेवू बांधून? ठेवू का बांधून? सांग, बांधून ठेवू? नको ना? मग जा लवकर, लवकर जा, नाही तर बांधून ठेवल. पप्पांच्या इथं जाऊन बस. हां बस बरं, तिथं बस. धुतलंय ओटा, बस तिथं खाली खड्ड्यात पडशील. बस खाली बस, खाली बस. Tiger sit. Tiger good boy आहे का नाही? गुड बॉय असेल तर बसणार खाली लवकर. गुड बॉय, तू गुड बॉय आहेस ना? मग खाली बस, लवकर बस, लवकर लवकर खाली बस. व्हेरी गुड, व्हेरी गुड, तिथेच बसा. हां मी आता जेवा बनवते. हां मला सगळे कमेंट करत होते की ताई आईला व्हिडिओ कॉल करा आणि आम्हाला दाखवा.
हां.
तर आईच स्वतः इथं आलेली आहे. हे बघा माझ्या झोपडीत. आणि आई आहे ना आजच नाही आली, आई गेली 5 दिवस झाले आलेली आहे. आता माझा भाऊ ॲडमिट आहे दवाखान्यामध्ये, तो गावाला होता नाही का, हा 2 नंबर तो, तर त्याला ॲडमिट आहे 5 दिवस झाले आणि मला त्याला बघायला सुद्धा जायला वेळ मिळाला नाही असं या कामामध्ये. आणि दवाखान्यात जवळच आहे आमच्या इथं, असू द्या जाऊ द्या, एवढं काही सिरियस वगैरे नाही आहे, थोडासा एक थंडी ताप होता म्हणून ॲडमिट आहे बस.
थंडी वाजली.
तर आईला मी आता म्हटलं जवळच आहेस तर ये जेवायला.
थंडी वाजली. अरे मुली का मला पण.
आई रोज आपली ना माझ्या काकीकडे जेवायला जायची, तर आज काकीच्या इथं म्हटलं नको जाऊ, मी चिकन बनवलेला, म्हटलं आईवरती ये जेवायला. तर टायगर आल्या आल्या पहिले आईची चाललेलं आहे, पण हा कॅमेराच माझा चालू होत नव्हता.
वाल येतो.
आता काय झालेलं काय माहिती, मी आल्याला कॅमेरा चालू करत होती पण कॅमेरा चालू होत नव्हता. आई आता फटाफट जेवणार आणि लगेच जाणार. मग आई तू उद्या गावी जाणार, उद्या डिस्चार्ज मिळणार ना?
सायनलाच न्यायला सांगितलंय.
अरे हा, सायनला न्यायला सांगितलं बरोबर. ते काहीतरी त्याची एक टेस्ट बाकी आहे ना, तर ती एक टेस्ट करायला सायनला घेऊन जाणार आहे ती उद्या.
एंडोस्कॉपी काय.
असू द्या, ठीक आहे.
उद्या वरती पाठवणार पाचव्या माळ्यावर, मग तिथून ते लोक सांगतील.
हा काय, अच्छा,
उद्या जायचं का परवा, पण ते डॉक्टरनी सांगितलेला उद्या जायला लागेल.
जाऊ दे सर. तर सर्वांना व्हिडिओ दाखवण्याचं एवढंच कारण की सर्वजण आईची काळजी, मला एक कमेंट आलेली, त्या ताईचं नाव नाही माहिती, पण ती बोलली ताई आईला व्हिडिओ कॉल करावं, बरेच दिवस झाले आणि आम्हाला पण दाखवा, व्हिडिओ कॉल चालू करा. आणि तर म्हटलेलं चालेल, पण मला माहीत होतं आई इथं आलेली आहे, म्हणून मी कमेंटमध्ये काय उत्तर दिलं नाही. म्हटलं आई एक दिवस इथं येणार तर मी आईला सांगेल. तर आईला पण माझा पसारा बघू दे, म्हणजे तिलाही कळेल ना की तिची मुलगी दवाखान्यात का येऊ शकली नाही असं. तर आईला लगेच असा फुगा येईल.
मला येणार.
नाही येणार ना, नाही येणार आईला, तिला माहिती आहे. माझा पसारा सगळा आणि हा माझा बाबल्या. बाबल्या बघा कसा खुशीत घुसून बसलाय. बाबल्याला आताच दम दिला, हातपाय तोंड धुतले आणि पळत सुटला बाहेर, लगेच लगेच बाहेर पळत सुटला. असा ओरडली ना, असा घाबरून आला ना. बघा आता त्याच्या शेजारी आलाय हा मुंगळा. आता हा मुंगळा कशाला आला इथं, कशाला आलाय? मेला का? मेला. बाळ माझं इथं बसले आज सकाळपासून. ए आता लाडात यायचं नाही लगेच, चांगलं बोलली ना मी तुला. झोप झोप झोपा झोपा बोपा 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 झोपा इथं. तुला बेड दिले ना चांगला, झोप. ए नो नो, झोप लवकर, खाली बस, अजिबात उठायचं नाही. बघा असं केलं ना लगेच लाडात येतो, सोडणार नाही पण त्याला मी आज. मित्रांनो आज काय झालं माहिती आहे का, आमच्या इथं ओट्यावरच सगळा माल कालवला आहे. जवळजवळ त्यांनी 4-4 गोण्यांचा माल एकदमच कालवतायत. हे बघा दाखवते तुम्हाला किती पसारा आहे हा बघा, हे बघा, हे ना तसंच कालवलंय त्यांनी. इकडचे सेंटरिंगची काम आहे ना जे आपली RCCचं काम आपलं जे चालू आहे ते इथंच चालू आहे. इथं जवळच्या जवळ भरायचं आहे त्यांना, त्यामुळे त्यांनी इथंच कालवलंय. सगळं सिमेंट आणि रेती अख्खी झाली. आमची पाण्याची टाकीसुद्धा एक संपली. ड्रम भरलाय तो मागच्या साईडला भरलाय, पण तो आता त्यांना इकडून व्हायला लागणार. ते दादा तिकडे काम करतायत सेंटरिंगचं, फळ्या वगैरे लावतायत असं. तर या पोराला मी सकाळपासून सोडलंच नाही, हा इथंच आहे घरातच. खूप कंटाळलाय तो आता, एवढा कंटाळलाय ना आता त्याला बाहेर जायचं. पण आता बाहेर गेला तर सगळ्या सिमेंटमध्ये त्याचे पाय भरणार असं आहे. पण आता बिचाऱ्याला कोण समजावणार, त्याला बाहेर जायचं आहे. सुमित गेलाय, सुमितनी पण त्याला काही नेलं नाही, पण तो इथून रस्ता नाही. आता मागच्या साईडने त्याला मी कसं तरी करून त्याला घेऊन जायला सांगते जरा, आहे ना, थोडंसं त्याला बाहेर फिरून आणायला पाहिजे, कारण त्याला सवय नाही एका जागी जास्त बसायची, असं हिंडत फिरत राहायची त्याची सवय. त्यासाठी मी त्याला बेड दिला, त्याला बेडवर जाऊन बस म्हटलंय. सो ए टायगर, हे बघ सुमित आला ना की सुमितला सांगते मी, चल ये वरती बस, या या ने ना बाळा, तिकडून ने ना असं जरा त्याला.
काय काय तिकडनं रस्ता कुठे आहे?
अरे तिकडून पाचच्या साईडने ने रे, सकाळपासून त्याला शी सू काहीतरी आली असेल. आता इथून नको, पकडून ने त्याला, पकडून ने. थांब, तसं नको, तिकडे जाईल तू सिमेंटमध्ये, थांब. बघ असं करतो, उतावळापणा बघा किती त्याच्या अंगामध्ये. हे बघा <laughs> ते तसं निघणारच नाही पटकन.
थांब थांब थांब, तिकडे नको, तिकडे नको, नो नो, थांब थांब थांब, इकडे, इकडनं चल, इकडनं चल, इकडे इकडे इकडे
ए ए ए तिकडे नाही, नो नो नो. बघा कुठे गेला आता, थांब जरा, मैदानातून ने, इकडून ने, इकडे जा तू. ए ए ए ए चल जा तिकडून, मागच्या इकडून जा, हा जा मागच्या बाजूने जा तिकडून, तसा गेला, जा जा तिकडून.
ये इकडनं.
मैदानात ने त्याला जरा फिरू दे तिकडं, कारण त्याला सकाळी मी घेऊन नाही गेली. सकाळी माझ्या मागं लागलेला, पण यांचं कामाची चाललेलं ना गोंधळ, त्यामुळे मी बोलली राहू दे इथं, त्याला आज सोडायचंच नाही. आणि सुमित त्याला आणताना पण तिथूनच आणा, तू स्वतः घेऊन ये, इथून आणू नको, सगळ्या सिमेंटमध्ये पाय भरतील. हा जा, गेला.
तर मला चप्पल नाही, मी तुम्हाला दाखवलं असतं. थांबा जरा, चप्पल शोधू दे मला. तुम्हीचीच चप्पल आता मला घालावी लागणार आहे. हा खड्डा बघा, खड्डा खणून ठेवला, पण त्यात पाणी जाऊन जाऊन नुसता भरतो सकाळचा, सगळं पाणी जातंय ना. इथं पण खड्डा आहे. रस्ता जायला कसं जायचं, कैसा जाणे का? आणि यांना बघा आज बुटं आणलीत, गमबुटं आणलीत, गमबुटे बघा घातलीत. म्हणतात आंटी हमारा पैर कट जाएगा, हमको जो बूट लाके दे दो. तर पोरांनी जाऊन मागाशी त्याला बुटं घेऊन आले दोघांना. हे बघा. आणि इकडं आता चाललंय, काय करतायत, रस्ता नाही जायला, माल भरायचं काम चाललंय. भरली का नाही बाबा अजून तरी? तो भरी नहीं रहा है, क्या है, क्या जादू हुआ है?
वो उधर भर रहा है, वो देखो सामने.
उधर भी भर है. अरे हाँ, उधर का भर दिया.
भर जाएगा, ऐसा भरते भरते.
हाँ, अच्छा अच्छा अच्छा, तो हो जाएगा, हो जाएगा ना, भर के आज हो जाएगा ना. हाँ ना, करतायत करतायत बिचारी कामं करतायत, असं काय नाही. हा एक नवीन आलाय आज, रोज नवीन नवीन आणतात कोण कोण त्यांच्या त्यांच्यातलीच. बघा कसं आहे, दाबून दाबून व्यवस्थित, कुठं पण एअर पकडला नाही गेला पाहिजे. तर एअर पकडला की मग ते मध्ये मध्ये होल पडतात ना, पण दाबून बरोबर करतायत. रिस्की काम आहे आपल्याला याच्यामध्ये, नाही तर बिचाऱ्यांच्या पायांना फुकट खड्डे वगैरे पडले तर आहे ना. ते बोलले मग आम्ही 2 दिवस सुट्टी करणार. म्हटलं नका करू बाबा, तुम्हाला शू आणून देतो आम्ही. ते त्यांचे शूज आणलेत, गंबूट. दादा इकडे काम करतात. दादा झाली का फळी ठोकून?
हा हा, झालं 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 झालं.
झाली? तिकडचं झालं ना?
या टेप तर हा झालं, हे लाईन पण
आ रहा आ रहा.
आता हे वरपर्यंत ना?
झालं. हा हा हो.
हा, मग वरच्या कट करणार ना?
हा, वरचं कर.
अरे वा वा, बरं झालं. म्हणजे ही लेवल कुठली घ्यायची? बाहेरच्या साईडची घ्यायची का?
बाहेरचं जायचं.
बाहेरच्या साईडपर्यंत भरायचं ना?
बाहेरचं जायचं.
इथून दाखवते मी तुम्हाला बरं का. काल काढलेली एक दाखवते हा तुम्हाला भिंत. हा ही बघा, ही बघा आपली अर्धी भिंत आहे ना, ही बघा कशी दिसते. जरा खाली जाऊन दाखवते तुम्हाला.
जाएगा ही नहीं.
ही बघा, हे असं असतंय सेंटरिंगचं काम है
पाँव कब तक पकड़ के रखे?
पकड़ के रखते ऐसा.
ना.
हाँ, जरा जाम दे जरा.
थोड़ा हट जा.
हे असं
पाँव हटा, पाँव हटा.
आता इकडं राहिले ना जे वरच्या साईडला, ती अशी एवढी इथपर्यंत आता ती भरणार की मग तेवढी भरली. इकडून काय थोडीच आहे ना, हा एक असली थोडी मग आहे इथून पण तेवढीच आहे. एवढी भरली आता त्यांनी. दरवाजा सोडा तिथून.
ते नंतर कटिंग होणार.
हे कटिंग होईल पण परत माल भरलेला जाईल ना एवढा वाया आपला.
नाही नाही.
हा नाही म्हणताय?
मारा तुम्ही.
गला मार दिया.
ओ दादा, दरवाजा काढायचा आपल्याला तिथून,
हा ताई, हा करतो करतो.
दो दो मार दो मार दो.
नाही तर पूर्ण भरत जाणार आणि परत कुठे तोडायचं.
नाही ना, पुरं नाही, एवढं भरणार आहे.
हो तेच,
ते नंतर लेवल काढून करू.
हो विसरून जाऊ नका.
हा
अजून हे एवढं बघा मित्रांनो भरायचं आहे. ही एवढी झाली ना साईड की मग त्याच्यानंतर पाठच्या साईडला, ही एवढी आता झाली ना की मग मागच्या साईडला घेणार.
ये लेत अभी मैं तुरंत क्या खड़े होके देख रहा हूँ.
तर मागच्या साईडची पण आहे थोडी, एक मोठी आहे आणि बाकीची आहे ती पण तेवढीच आहे. वेळ जाईल अजून 3-4 दिवस तरी जात आहेत का काय काही कळेना मलाच, कारण मटेरियल पण भरपूर चाललं आहे त्याच्यामध्ये आणि चाललं आहे पण काम मजबूत होतं आहे. जाऊ द्या चला, मागच्या साईडची पण तुम्हाला दाखवते कशी आहे ती. माझ्या पोराला नेलं ते बरं झालं, मला ते बरं वाटलं. आणि हा आमचा टायगरचा जो ड्रॉवर आहे ना तो काढला नाही अजून, तो तसाच आहे. हे बिचारे आपले येतात, त्याच्यामध्ये त्यांच्या बॅगा कपडे बिपडे ठेवतायत. हे पण इकडे पडले तसंच, इकडचे करायचे. हे बघा इकडे मी माल टाकून ठेवलेला, म्हटलं इकडे काम करतील तर त्यांनी इकडची घेतली नाही अजून. ही आहे ही बघा, ही एक एवढी बाजू आहे, ही एवढी भरायची, त्यानंतर मग ही एवढी उंच भरायची परत, असं आहे. जाऊ दे चला, विटांचं बांधकाम करायला गेलं तरी तेवढंच लागणार होतं खर्च, होईल, जाऊ द्या. अजून माझं जेवण झालेलं नाही, जेवण बनवायचं आहे. का आज या सिमेंटच्या कामामध्ये ना काही मनच देत नाही, सारखंच धूळ धूळ धूळ, त्यामुळे दरवाजा बंद करून ठेवला, बाबलेला घरातच ठेवलेलं, मुली जाऊ दे म्हणून त्याला आता घरात ठेवतो. आता जेवणाला लागले मी, वाजले बघा 1:30 आणि या लोकांनी पण आज सुट्टी केली नाही, सकाळीसुद्धा लेट आलेलं ना, त्यामुळे आता त्यांचा माल तेवढा जात नाही तोपर्यंत काय सुट्टी त्यांची आता होत नाही वाटतं, आता माल कडक होतो ना मग असं. चला मित्रांनो, आता आली घरात, जेवणाची तयारी चालली इकडं माझी. हे बघा, काल मी इथं थोडंसं माझं किचन थोडंसं सेटअप बदली केला, तिकडचे ट्रॉल्या वगैरे आणल्या इथे लावल्या, कारण भांडी आहे ना ठेवायला नुसतं त्या एका बास्केटमध्येच ठेवायची, आणि त्याच्यामुळे काय व्हायचं, एक भांडं लागलं की सगळी भांडी खुडबुड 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 करायला लागायची. तर आज व्यवस्थित असं जरा केलं आहे. इकडे माझ्या अर्धे कढया वगैरे अशा लटकवल्या तारा आणून, तर तारा घेतल्या दादांकडून आणि त्या तारा इथं अशा अशा केल्या आणि मग असं माझं किचन थोडंसं केलं आहे. हो दादा देते, थांबा पाणी. आता झाली यांची जेवण. साधी देऊ का थंड?
साधा आहे काय?
साधा आहे नाही का, मी भरले आता. सारखं पाणी पाणी पाणी, दिवसभर ऊन पण लागते ना, त्याच्यामुळे पाणी पाणी पाणी, सगळ्या बाटल्या रिकाम्या होतात, परत भरावे लागतात तेवढ्या. आज पाणी येते का नाही रात्री काय माहिती, रात्रीचं पाणी आलं की तेवढंच बरं होतं. आज तर सगळं पाणी संपणार आहे. आज चाललं आहे भरपूर असं काम, होऊ द्या. चला चला मित्रांनो, आता जेवण वगैरे बनवते आणि मग त्यानंतर आता अजून मग आत्ताशी माझे भात पण नाही घातले, अंडी उकडायला टाकलीत, म्हणलं आता अंड्याचंच कालवण करते. पीठ पण मळून ठेवलं इथं. वाजले बघा 1:30 दुपारचा. आता जेवण बनवते. तर चला, तुम्हाला आजचा हा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक, शेअर, हाईप, सबस्क्राईबसुद्धा करा. भेटूया उद्याच्या आणखीन एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत.